निमगाव केतकी प्रथमेश देवकाते खट्टानी पोस्टरची कुस्ती.
देवकाते आणि जाधव अशी कुस्ती आखाड्यामध्ये लागली आहे.
थांबा. अंकुश आबा माने त्या कुस्तीला पंचायत. खट्टानी काटा कुस्ती. थांबा अलीवाली.
हो,
अंकुश आबा समोर लागलेली कुस्ती पहा.
एक छोटी कुस्ती आहे पण दोघेही चांगले आहेत. लहान मुलं आहेत पण त्यांची लढण्याची ढग बघा. तिकडे पाय लावून घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता त्या हर्षद फरतडेचा. घिस्सा, घिस्साचे अनेक प्रकार. पाय लावून घिस्सा, बुट्टी घिस्सा, बोकड घिस्सा. या बाजूला एक कुस्ती घ्या दादा काळे, एक कुस्ती घ्या एक आणखी. असं आबा आहे की तिकडे?
अनुज जाधव
हो, दुहेरी पाय आणि ताबा. जाधव पैलवान, हिंदकेसरी पाचशे पंचावन्न युट्यूब चॅनल लाईव्ह कुस्ती मैदान दिसतंय आपलं शिवजयंती उत्सव समितीचं गोतवंडीचं. त्या डोंबाळे सरांचं कौतुक आहे. हर्षद भोसले आणि शिवराज गायकवाड अशी कुस्ती लागते.
दादा काळे या कुस्तीला पंच.
हो शाबास, टाळ्या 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 करा की.
अनुज जाधव निमगाव केतकीचा अनुज जाधव. अंकुश आबा माने यांच्याकडून शंभर रुपये अनुजसाठी.
अंकुश आबा यांच्याकडून
इकडे दाखवा की जरा.
रामा जाधवचा मुलगा आहे तो, त्याचा वडीलही लढण्याची ढप होते. आज सराव करतोय. भले भले सायकल ग्रुप शंभर रुपये जाधव पैलवानला.
भले भले.